फुलले रे कळे अळंबीचे. नमस्कार मंडळी, स्वागत करायचं तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सहा वाजता आम्ही आता निघालो आहोत अळंबी काढायला. पूर्ण काळोख होता निघालो तेव्हा, म्हणजे आता सव्वा सहा वाजले असतील. आता बघूया किती अळंबी भेटतायत ती. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलमार्फत तुम्हाला दशावतार, भजनी गाणी, फुगडीची गाणी महिलांसाठी आणि अशी ब्लॉग बघायला भेटणार. आणि यापूर्वी आपण टाकले ते नक्की चेक करा. आणि आता आपण जाऊया आपल्या मेन कार्यक्रमाला, अळंबी काढायला. चला तर. तसं आता जंगलात कोणच येत नाही, त्यामुळे वाट सापडायचा प्रश्नच नाही. पूर्ण टाळ वगैरे सगळे वाटे दिले. गुरु गुरु वाट काढत आपण दाखवता. आता माळ चालू झाला, त्यामुळे जरा तरी साप असा. ही बघा हडे ना फुलान गेली. असो विषय नशिबात नाही ना तर काही मिळायचा ना. आणि असा आता न्यायचा आणि खुश राहायचा नशिबात. फुलान गेलेली सगळी. तर आतमध्ये बघू गेलो असत की नाही अळंबी ती. आणि आता सांगितलं माका ये म्हणा, जाऊया आता आपण आतमध्ये. काटे काटे लागतो. इली आहेत मा. अरे बापरे, हे बघा अळंबी. हे कसली खाता हा, ह्याची पेडारली खाऊची असतो. बघून ठेवा कशी दिसतात ती चांगली अळंबी. एक काढ बघ. हे बघा, हे खाऊची अळंबी. समजला आणि सुकट रवान जसे थोडे होत मरे. आम्ही तर अळंब्यांच्या लवकर आम्ही इलो आणला, ह्याच्या खाली ठेवलं, कोयतं ठेवलं नाही, कोयत्याच्या वरती होते होय मी. जरा कळे लहान आहेत त्यामुळे बघून बघून काढूचे लागतात मोठे. कोयतो ठेवूया बाजूक.
राऊंड मारूचा, राऊंड मारूचा संध्याकाळ नाही तर उद्या.
हा ओके, पुन्हा संध्याकाळी येऊचा. बस झाली, बाकीच्या नको. बारकी होत म्हणून म्हणता नंतर येताना बघूया, नाही संध्याकाळी येऊया म्हणता. जरा उजेड, पुन्हा झाडी, पुन्हा उजेड आणि पुन्हा झाडी, असा चालला. अगोदर आहे ना रानवाटे होते, असून सगळी ढोरा ते वरती चरवूक न्यायची. आता नाही राव ढोरा, नाही राव माणसा, सगळी वाट लागली. झाड पडला, कोण बघता कोण नेता काय, सगळ्या रावता जाग्यार आणि बघूचे भांडत राहतात मेले. अरे वाईट मोकळा वाटला. चला आंब्यांच्या दिशेने. हा बघा आंब्याच्या पाण्यावर मोठा झाड. आंब्याच्या पाण्यावर कोण कोण इला त्यांना माहिती असतला या झाड. कडे आता इलो. वाटेचे वाट लागली हा, वाटच नाही असोय. फुलले रे कळे अळंबीचे, नाही
तसे.
कळेच कळे.
अळंबी फु अळंबी उठाच्या आधी आम्ही इलो आज ना. आता पुन्हा पुढे मार्ग असतो आंब्याच्या पाण्यावरून. आता बघूया खंय नेता तो. आंब्याचं पाणी, आंब्याचं पाणी तर ह्या बघा आंब्याचं पाणी. हैसर कायम बारा महिने पाणी असता. ओहोळ छोटो. आता आपणाक ओहोळातून जाऊचा खाली. हे आता झाड मोठा, झाडे अळंबी गावतात. येऊ काय वर? वर येऊ. ओ हो हो, एक ते ते वरचे
जंगलान झालं.
आणि ते येतात वरती. यहाँ से हमें कूदना है नीचे. पण तुटला, आता काय करूया, बघूया, असेच जाऊया. चलताना व्हिडिओ करू गावत नाही, त्याला पायाखालचा दिसत नाही एक तर. आणि चष्म्यात ते वाफ येतात वाफ, आणि त्या पुढचा कायच दिसत नाही. हम्म. दोन तीन चार पाच ठिकाणी आता अळंबी बघून जाते. चप्पल तुटला, चलाक पण भेटत नाही. आणि शा अळंबी दिसतो, अळंबी काढूच्या पाचशे हे प्रयत्न दिसत नाही कोणा. हा तो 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 सैल होता आता. मागापासून त्या झाडी येत फिरान फिरान कंटाळलो आणि आता जरा बरा वाटला बघा पाठचो व्ह्यू. आणि अगोदर अडे शेती केली जात होती आणि आता घराकडले कोण कोपरे करीत नाही. अरे तर काय बघा. चला लवकर उशीर होतो. दोन क्षण विश्रांतीचे. आता सव्वा सात साडेसात झाले आणि तर आता थांबलो आम्ही. तर अळंबी काढताना दाखवू, पण आता अळंबीची जागा सांगता नाही, <laughs> कोणी येताच नाही म्हणा तुम्ही व्हिडिओ बघून अळंबी काढू, ती जागा काढताना. त्यामुळे आता अजून आम्ही वरती चाललो आकाशा पाण्याच्या वरती एकदम अळंबी अळंबी गावतली गावतीच तेव्हा. चला तर मागच्या वेळी तो सीन गेल्या वेळी तो त्यांनी ज्याने व्हिडिओ बघितला नाही ना अळंबी काढताना, तो त्यांना माहिती आहे खंयसर इलय तुम्ही. आता गेल्या वेळी आम्ही खंडावरसून अळंबी काढून खाली इलेलो मातीवरती, आणि यावेळी आम्ही खालूनच वरती इलो आणि मातीवरती थांबलो. ह्यो सीन बघा मातीवरचा, इकडे पाठी डोंगर आणि ह्यो व्हाळा ना तो खाली जाता आणि नदीत मिळता आपल्या. ह्यो आता इकडे लहान असा पण त्या खाली भरपूर मोठा असा. आपला आपण बघूया आपला आयकॉनिक स्पॉट. ही बघा अळंबी आजच्या दिवसाची सकाळची कमाई आपली एवढ्या फिरलेल्याची. हा हा जाम भारी वाटला जाम. बाजूला आवाज बघा व्हाळाचा मस्त येते आणि बाजू अळंबी. हा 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 पावसाला सुरुवात केल्याने चला बस झाला. गुरु गेलो वरती आहे, बघू असत की नाही अळंबी. जाऊया आपण पण. तुम्ही तर हाक मारू नये. चल चाललो. कळे धू केलं वाळार आम्ही आता जाताना वाळ गावता कसं तो उगम थंयसर धुत होय. फोकस होत नाही फोकस. मोठे गावले असते ना मजाच मजा. ही ही वावतत वावतत वावतत.
चला
पहिले तरी बघायला.
मोठे उकळले. तर धुतं वातावरण बी आम्ही आहे आणि आता हिलो फिरान बऱ्याचपैकी. सकाळी सहा वाजल्यापासून आता आठ वाजले, दोन तास फिरलो घराघरा. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. समजा ते किती वेळ लागतं आणि कसे परिश्रम लागतात ते अळंबी काढूचे. आणि चॅनल नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला धन्यवाद. भेटायला लवकरच नवीन एका व्हिडिओ. Tata, bye bye.